हा आकाश भाऊ बोला.
हे व्हिडिओ तुम्ही मला टाकले, माझ्याकडचे बोकड ते.
बाराच किलो म्हणजे अकरा साडे अकरा बारा किलोचे घेतले होते आपण,
बरं,
असे बनवले होते आपण.
आणि केव्हा घेतले तुम्ही माझ्यापासून? मे मध्ये का एप्रिलमध्ये?
पाच महिने झाले असतील काय, पाच साडेपाच महिना जातात.
आणि अकरा बारा किलोचे घेतले होते.
हो अकरा बारा. ते आता मी जेव्हा आता जे आणले आहेत ना आपण, सेम कंडिशन मध्ये आणले होते.
क्या बात आहे. हा हो का?
हो
आणि केवढ्याला घेतले होते?
बेचाळीस.
बेचाळीसशेला. अरे वा, मस्त बनवले विषय.
हो व्हिडिओ आहे ना आपला. मग एकावन्न किलो, बावन्न किलो, अठ्ठेचाळीस, अडतीस असे होते.
हा दिले मग?
हो
केव्हा दिले?
मी आपल्याकडे आलो ना, ते त्यांचेच पैसे घेऊन आलो होतो मी.
हा म्हणजे आता मागच्या हप्त्यात तुम्ही माझ्यापासून बोकड घेतलं दोन हप्त्या पहिले, तेव्हा मग त्यापासून त्यांचे पैसे घेऊन आले का?
हा बरोबर बरोबर. हो ते त्यांचेच पैसे होते.
वा वा वा.
<laughs>
केवढ्या दिले साधा तुम्ही ते?
मी तर चौदा हजार पाचशेला दिले होते एक नग टोटल दिले त्या भावाने, पट्टीन पट्टी.
पूर्णचे पूर्ण किती न गेले तुम्ही ते?
हो ते नऊ राहिले होते, दोन वा मेले होते.
दोन मेले होते.
हा
बरोबर. नाही तरी भरपूर वाचले ना, बेचाळीसची पट्टी म्हटल्यावर लय भारी पट्टी आहे ती.
हो बेचाळीसशेने घेतली होती तेव्हा मी.
चांगलं वाचवलं तुम्ही तरी नऊ म्हणजे.
ते काय आपल्याला तेव्हा माहिती नव्हतं.
बरोबर, नवीन होते तेव्हा पण.
हा नवीनच होतो.
बरोबर.
आता एकदम भारी मस्त चालू आहे आता.
आणि नाही वातावरण जे होतं का ते आपलं खराब होतं ना, तुम्ही घेतले एप्रिल मे मध्ये, बरोबर ना?
हो
आणि त्याच्यानंतर मग मध्ये जून जुलै ऑगस्ट हा पावसाचा मोसम होता ना, कल्लागल मेले होते, कल्लागल मेले होते घेऊन गेल्यावरती.
हा घेऊन गेल्यावर मी लगेच दोन तीन दिवस राहिले ते माझ्याकडे, तीन दिवसात दोन गेले होते ते.
अच्छा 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 अच्छा.
डायरिया काही पी पी आर झाला होता.
हा पी पी आर झाला होता का?
हा पी पी आर मुळेच मग.
नाही नाही, ते मेन पी पी आरचं मेन जनावराला, नाही तर बाकी काही अडचण नाही.
हम्म
बरं, एकच नंबर बाय, मस्त बनवलं तुम्ही आहे.
एकदम भारी सुपर.
हा खरंच ना, खूप म्हणजे एवढे नऊ दहा किलोचे बच्चे, अकरा किलोचे बच्चे तुम्ही घेतले आणि आणि पन्नास.
हो मी घरी येऊन मोजले होते ना ते अकरा अकरा किलो आले होते, काही दहा किलो होते असे.
हा
मग काही ना मी आपल्याकडे गाय जनलेली होती ना, तर दूध पाजलं होतं मी.
हा हो का?
हो दोन महिने साडेनऊ लिटर दूध त्यांनाच होतं
वा वा वा.
असं.
बाटलीने का असं डायरेक्ट ठेवून द्यायचे?
हा
बाटलीने पाजायचे का अशी ठेवून द्यायचे?
नाही नाही डायरेक्ट भांड्यांमध्ये ठेवायचं.
हा
हो डायरेक्ट पाण्यासारखं प्यायचे ते गडा गडा गडा.
क्या बात आहे. किती दिवस पाजले होते?
एकदम. ते जवळजवळ मी दोन अडीच तीन महिना पाजलं होते का, दोन अडीच महिने पाजलं होतं.
हो का? नाही मस्त वाढ झाली, भारी वाढ झाली.
गजब एकदम. मग त्यांना ते बाकीचे सगळे दिलं होतं मग मी काय काय तेवढं.
नाही नाही, तुम्ही घेताना उगाच दुधाचेच पिल्ले सुद्धा आता आता तुम्ही घेतले का माझ्यापासून? ते पण दुधाचेच पिल्ले होते, अजून त्यांना महिना महिना दूध पाहिजे.
हो
तुम्ही घेऊन गेले का ते?
हो चालू आहे ना.
त्यांनाही पाजा परत घेतले.
हो चालू आहे.
हो मस्त झालं.
हो आता ते पण सेट झाले आता थोडे थोडे नॉर्मल आहेच त्यांना.
कसे विकले? चौदा प्रमाणे विकले चौदा प्रमाणे विकले ते?
साडे चौदा चौदा हजार पाचशे.
चौदा हजार पाचशे.
हो.
आणि घेतले होते बेचाळीसशे प्रमाणे.
हो.
हा, आणि किती महिने वागले?
ते पाच महिने परफेक्ट, एकदम कम्प्लीट पाच महिने.
पाच महिने. वा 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 वा.
असं.
सटाणा कंधार आहे तुमचं?
हो, करणार.
सटाणा कंधार.
बरोबर.
बरोबर बरोबर. चालतं चालतं.
हो, एकदम मस्त निघाले होते ते.
हो हो हो.
असं. त्याच्यात मग गुजरी पण होता, दोन गुजरी होते, दोन कोटा होते आणि दोन मुंडा होते.
चालतं. हां हां हां.
पण मुंडाची जात भारी आहे बरं का दादा.
मुंडा कोणत्या कोणत्या कलर मध्ये होते? ब्लॅक वाले का कोणते?
एक ब्लॅक व्हाईट होता आणि एक होता का अजमेरी कलर मध्ये होता, तो जास्त खतरनाक होता.
मुंडा लय भारी बनतात बरं का.
हा
मुंडा बोकड एवढे भारी बनतात ना, ताकद झाली का मुंडा बोकडांच्या अंगावरती गब्बर तो.
गजब. आपल्याकडे पण एक आता मुंडा आलाय ना, दोन मुंडे आले आहेत ना, ते यांच्यापेक्षा क्वालिटी त्यांची वेगळीच आहे जरा.
हा हा ना.
हो
मान वगैरे जेव्हा बनते का मुंडाची ताकद झाली ना अंगावरती, लय खतरनाक बनतात ते.
हा हो, बरोबर बरोबर.
हम्म.
ते काय आमच्याकडे शेंगदाणा पेंड काही ते चारतो आम्ही त्यांना.
हो.
घास आहे, गिनी घास आहे
अच्छा अच्छा.
आणि काळा मीठ खाऊ घालायचं, ते सर्व प्रकार करतो मी त्यांना.
हा, कसं काय काळजी घेतली तुम्ही त्यांनी?
हो.
जेवढं काही येत होतं का खाऊ पिऊ? हा का? चारामध्ये काय द्यायचे? चारामध्ये काय द्यायचे?
चाऱ्यामध्ये काय नाही, सुका चारा होता आपला कडबाचं,
कसला कडबा? दादा मक्काचा कडबा.
मकाचा. हा, कुट्टी आणि कांद्याची पात जमा करून ठेवली होती मी, ती द्यायचो.
हा. हम्म.
आणि घास आहे काही गिनी ग्रास आहे त्याची कुट्टी वगैरे.
हो का?
हम्म.
क्या बात आहे. मस्त.
असं. आणि गहू द्यायचो काही, गहू पण असा सगळा नाही का, त्याला थोडं अर्धाला सगळा करून मग द्यायचा तो.
हा का?
हा, मका पण तसाच देतो मी आता.
हा. मग मका कसं अख्खा कसं अर्धा करून?
हम्म त्याच्यात मग सोडा नाही, अर्धाला सगळाच करायचा तो. आणि त्याच्यामध्ये सोडा खार आणि एक दोन एक डवल्या गोड तेल टाकायचं.
हा. खार कसला खार?
सोडा खार आपला खायचा, भजींमध्ये टाकतो ना आपण बेसन पीठमध्ये, तो सोडा खार.
हा हा. हा हा हा. हम्म, हम्म.
आणि मीठ टाकायचं, नाही तर मग काळा मीठ राहिलं तर अतिउत्तम.
हा हा हा.
म्हणजे जरी त्यांनी जास्त खाल्लं बुवा तर त्रास होत नाही,
हा. बरोबर बरोबर.
असा प्रकार आहे तो.
ते काळं मीठ नाही जमतं.
त्याच्यावर मग अभ्यास केला मग दादा मी बरं का.
हा ना.
दोन गेले ना ते डॉक्टर, मी पहिल्या दिवसापासून ते दोन मरेपर्यंत डॉक्टर ठेवला डायरेक्ट.
हा हा.
चार पाच हजार रुपये घेऊन गेला तो, तरी फरक नाही, दोन गेले.
हा हा.
मग म्हटलं याला बोलून काही उपयोग नाही, मग बंद केलं त्याला. युट्यूब बघायला चालू केलं, युट्यूबवरच सर्वे बघितलं मी.
अच्छा.
आणि सर्वे आपल्याकडे आता कमीत कमी पंधरा एक हजारचा मेन्शन आहे आपल्याकडे आज आज आणली,
हो का? वा वा वा.
आता गेट आणली आपण परत आता.
हा ना.
हो
नाही हो, आपल्याजवळ चारा असला ना शेतीला जोडधंदा म्हणून खूप बेस्ट आहे.
हो, एक नंबर एक नंबर.
आपल्या त्या चारामध्ये व्यवस्थित नियोजन होऊन जातं.
मी तुम्हाला हे व्हिडिओ मागे पण टाकले होते आता दोन तीन दिवसापूर्वी.
असा विषय आहे. पाठव ना बरं, अजून दोन्ही व्हिडिओ बघू द्या बरं मला. टाकतो आपल्या युट्यूबला टाकतो ना, आपल्या दर्शकांना दाखवतो ना तुम्ही या भागामध्ये दिले होते बुवा असं.
बर. हो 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 मग टाकला ना तुम्हाला आता व्हिडिओ टाकला ना मी. फोटो पण टाकू का त्याचे?
हो पाठवा बरं, मला एक व्हिडिओ बनवता येईल. हो चालेल चालेल हो.
चालेल चालेल चालेल.
मित्रांनो, राजस्थानी बोकड विकत असताना ज्या आपल्या व्हिडिओवरती कमेंट येत असतात तुमच्याला की आकाश भाऊ तुम्ही ज्या लोकांना तुमचा माल दिलेला आहे त्या लोकांचे बोकड कसे आहेत यांचे व्हिडिओ किंवा त्यांच्या मुलाखती वगैरे घ्या. पण मित्रांनो, ज्यांना ज्यांना मी माल दिलेला आहे ऑलमोस्ट सगळेच जण खूप लांबचे आहेत, तर तिकडे जाणं मला शक्य नाही आहे, पॉसिबल नाही आहे, खर्च खूप होऊन जाईल, बरोबर. पण तो एक पर्याय खूप चांगला मला भेटलेला, योगायोग झाला आणि तो पर्याय मला भेटला तो म्हणजे असा की दादांनी मला बोकडांचा त्यांचा व्हिडिओ पाठवला आणि व्हिडिओ पाठवल्यानंतर मी स्वतः शॉक झालो की यांच्याकडचे बोकड एवढे भारी झाले असे. नंतर मी त्यांना कॉल केला. कॉल करत असताना व्हिडिओ आपला कॉल रेकॉर्डिंग चालू होती. आता हे जे दादा आहेत प्रवीण बिरारी साहेब, हे राहणार कंदाने गाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथून येथील शेतकरी आहेत. त्यांनी घेतलेले बोकड आहेत मित्रांनो, फक्त पाच महिन्याचे बोकड बघा, माझ्यापासून घेऊन गेल्यानंतरचे पाच महिन्याचे बोकड. त्यांना मेंढ्यांचे कोकरांचे पण शौक आहेत, गावरानी कुक्कुटपालनाचा देखील शौक आहे, ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, त्यांनी माझ्यापासून बेचाळीसशे प्रमाणे बोकड घेतले पाच महिन्या अगोदर. ते बोकड पाच महिन्यानंतर त्यांनी विकले चौदा हजार पाचशेने. मित्रांनो, जे आता त्यांनी मला आता समजा त्यांना जर माझ्या बोकडात नुकसान झालं असतं तर त्यांनी मला माझ्याशी एवढ्या चांगल्या पद्धतीने बोलले नसते. पण त्यांनी माझ्याशी एवढ्या चांगल्या पद्धतीने का बोलताय, कारण की त्यांना माझ्या बोकडांपासून फायदा झाला म्हणून ते माझ्यापाशी पुन्हा हे बोकड विकल्यानंतर पुन्हा आले आणि पुन्हा पंचेचाळीसशेची रेंज घेऊन गेले. मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी सांगताना ही जी रेंज आहे पंचेचाळीसशे बेचाळीसशे ही सांगतच नाही, का माहिती का? व्हिडिओमध्ये सगळे बोकड सारखेच दिसतात. इथं आल्यानंतर कस्टमर मोठे बोकड पकडून त्या बोकडांचा रेंज मागतो, पंचेचाळीसशे शेहेचाळीसशे मागत असतो. म्हणून ही रेंज मी सांगत नाही. सांगताना पाचपासून पुढची रेंज सांगतो आणि ही रेंज खूप कमी पण येते माझ्या गाडीमध्ये, कमी बोकड येतात माझ्या गाडीमध्ये. तरी हे दादाजी शेवटचे बोकड उरलेले असतात का बारीक बोकड, ते घेऊन गेलेले आणि ते बोकड त्यांनी विकले चौदा हजार पाचशे प्रमाणे. टोटल अकरा बोकड घेऊन गेले, अकरामधून दोन बोकड मेले, जे ते तुमच्या समोर सांगितलं. मॉर्टिलिटी प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. गुजरातवरून एवढ्या मोठमोठ्या म्हशी आणतात, घरी आल्यानंतर त्यांचे बच्चे दोन चार दिवसामध्ये बच्चे दगावतात. गायींचं बी तसं आहे, गायींचं सगळ्या गोष्टींचं तसं आहे. मॉर्टिलिटीवर तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे, बकरी असो बच्चे असो काही असो. आता दादांनी विशेष लक्ष चांगलं दिलेलं आहे, त्यांना फायदा देखील चांगला झालेला आहे. आता बघा, ते गावरानी कुक्कुटपालन पण करत असतात, त्यांचं गावरानी कुक्कुटपालन पण तुम्ही पाहू शकतात. हे मित्रांनो पूर्ण बंदिस्त नसणार, हे अर्ध बंदिस्त म्हणजे बाहेर मोकळे फिरणार आहे आणि काही शेड वगैरे पण त्यांना केलेले आहे. बघा, गावरानी शेड्या पण त्यांच्यापाशी आहेत.
तर हा जो प्रश्न ज्या लोकांना पडला होता की राजस्थानी बोकड हे दुसऱ्या राज्यातील बोकड आपल्या राज्यामध्ये सेट होतील का, हा त्यांच्यासाठी व्हिडिओ होता. अजून याच्या व्यतिरिक्त मित्रांनो एक अलिबागचा व्हिडिओ, खूप भारी व्हिडिओ आहे. त्या दादांना मी बोललो होते, दादा म्हणे मी जर माझ्या शेडमध्ये गेलो तिकडनं व्हिडिओ कॉल करेल, मग तुम्हाला मी तो व्हिडिओ वगैरे पाठवणार आहे. तरी त्यांना जर त्यांनी जर मला नाही पाठवले तरी त्यांचा एक व्हिडिओ माझ्यापाशी आहे बोकडांचा, तो मग मी तुमच्यापर्यंत पोहोचवून देईल. अजून जर कोणी माझ्यापासून तुम्ही बोकड घेऊन गेले असतील माझेवाले तर ते बोकडांचे देखील तुम्ही व्हिडिओ मला पाठवा. तुमची देखील मित्रांनो जी तुमची यशोगाथा थोडक्यात असं का थोडक्यात का असे ना, पण मी आपल्या दर्शकांपर्यंत पूर्ण महाराष्ट्र का भारतभर नक्की प्रसार करणार आहे. तुम्ही काय मेहनत केलेली ही मेहनत देखील आपण आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवणार आहे. जसं की आता प्रवीण दादा यांनी शेळींसाठी काय औषध वापरलं, तर बघा हे जे औषध आहे ना, ताप, सर्दी, खोकला या गोष्टीसाठी हे औषध आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, बरोबर. त्याच्यानंतर अजून एक औषध आहे जे संडाससाठी आहे. तर ह्या गोष्टी मेन आहेत. लूज मोशन बच्चांना होत असतो. लूज मोशन केव्हा होतं, जेव्हा तुम्ही हिरवा चारा जास्त खाऊ घालला, कवडा चारा, त्याच्याने देखील लूज मोशन होत असतं, किंवा गरम चारा खाऊ घालल्याने देखील लूज मोशन होत असतं. आणि त्याच्यानंतर सर्दी ताप हे वातावरणानुसार मित्रांनो सर्दी ताप होत असतं. आता सध्याचं जे वातावरण आहे, पावसाचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रभर, हे वातावरण पण थोडं ह्या वातावरणामध्ये तुम्हाला बच्चांचं जे कोणी माझ्यापासून बोकड घेऊन गेलेले आहेत त्यांनी विशेष लक्ष द्यावं. जे कोणी बोकड घेऊन गेले माझ्यापासून त्यांनी या वातावरणामध्ये चांगलं लक्ष देणं गरजेचं आहे. बोकडांना ऊन दाखवणं देखील गरजेचं आहे. बोकडाच्या अंगावरचे केस कमीत कमी चार पाच महिन्यानंतर बोकडाच्या अंगावरचे केस काढणे. आता बघा हे देखील सर्दी ताप खोक याचं औषध तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो, तुम्हाला लूज मोशनचं औषध आहे. तर दोघे औषध तुम्हाला दिलेले आहेत. तर ज्यांना मला सा म्हणजे जे सांगतो केस वगैरे कातरणे, हे का सांगतो मित्रांनो, केस कातरल्यानंतर बच्चे चांगले बनत असतात. तीन तीन महिन्यानंतर जंताचं औषध द्या. अजून काही अडचण असतील तर मला फोन करा किंवा शेजारी आपले जे डॉक्टर असतील त्यांना भेटा, किंवा यूट्यूबला देखील संपूर्ण गोष्टी मित्रांनो.